लक्ष्मीबाई विठ्ठल शिखरे सामाजिक संस्था आयोजित आजचा सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन कार्यक्रम यासाठी व्यासपीठावर उपस्थित प्रमुख पाहुणे माननीय राम परसय्या सर, त्याचबरोबर या संस्थेचे अध्यक्ष भागुजी शिखरे सर, हेमंत कुमार ढवळे साहेब, लताताई ढवळे आणि खजिनदार ज्या भारतीताई शिखरे, तसेच तुम्ही सगळे उपस्थित सर्वांना माझा जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान. आजचा हा सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन हा जो कार्यक्रम आहे, संविधानाची सगळी माहिती मगाशी सरांनी सांगितलेली आहे की तो लिहिण्यासाठी किती वेळ लागला, काय लागलं, हे सगळं आपल्याला माहिती आहे. पण आज जर विचार केला तर संविधान का, म्हणजे हा संविधान दिन का साजरा करावा? साधी आज सकाळी सगळ्या शाळांमध्ये एक ऑनलाईन मीटिंग घेण्यात आली आणि त्या मीटिंगमध्ये एक मुलांकडून एक प्रस्तावना किंवा एक हे वाचून घेण्यात आलं की नक्की मुलांनी काय केलं पाहिजे. तर त्याच्यामध्ये मला एक जाणवलेली गोष्ट म्हणजे त्या संविधान जी सकाळी मुलांकडून माहिती वाचून घेतली, तुम्ही बरेच जण शिक्षक आहात त्यामुळे तुम्हाला ते सगळं माहिती आहे, पण मला वाटलं की देशाची एकता आणि अखंडतेला वाढणारा धोका लक्षात घेता मी याद्वारे स्वतःला वचन देतो की कोणत्याही वादाच्या बाबतीत माझ्या शेजारच्या किंवा भारताच्या इतर कोणत्याही भागात कधीही शारीरिक हिंसाचाराचा अवलंब करणार नाही. आणि बाकीची बरीच हे वाचलं गेलं त्याच्यामध्ये. ही जी भार आत्ता मगाशीच बोलता बोलता विषय की भारताची ही जी संविधानाची प्रस्तावना आहे किंवा प्रास्ताविक आहे ती आता आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये सुद्धा आलेली आहे, त्याला एक दहा पंधरा वर्ष झाले ते. पण या म्हणजे मगाशी जो उल्लेख केला की कलमांमध्ये अनेक घटना दुरुस्त्या झाल्या, संविधानामध्ये घटना दुरुस्ती झाली, पण बेचाळीसावी जी घटना दुरुस्ती झाली एकोणीसशे शहात्तर साली माननीय पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या सरकारच्या अंतर्गत प्रस्ताविकेमध्ये एकमेव घटना दुरुस्ती झाली आतापर्यंत. समाजवाद हा जो शब्द आहे आणि धर्मनिरपेक्षता हा शब्द प्रास्ताविकेमध्ये आला, उद्देशपत्रिकेमध्ये आला आणि ती एकमेव घटना दुरुस्ती प्रास्ताविकेच्या बाबतीत आहे. कलमांच्या बाबतीत आजही घटना दुरुस्त्या होत असतात, पण प्रास्ताविकेमध्ये झालेली ही महत्त्वाची घटना. आता आज ही मुलंही बाहेर गप्पा मारत होती, बरोबर आहे, आज ते इथं आले, तुम्हाला माहिती नसेल आम्ही काय इथं आलोय, की बाबांचा सत्कार असेल, आईचा सत्कार, आजीचा सत्कार असेल म्हणून तुम्ही इथे आलेला असतात. माझ्याही घरी दोन मुलं आहेत. आज आपण सगळे इथं जमलेलो आहोत. एक शिक्षिका म्हणून मला असं वाटतं की संविधानाची सगळी माहिती म्हणजे ते संविधानाचं पुस्तक जरी आपणही वाचायला घेतलं तरी आपल्याला एक काय दोन वर्ष सुद्धा त्याचा अर्थ कळणार नाही. आपण आपली कर्तव्य, अधिकार, जबाबदाऱ्या हेही वाचायला गेलं तर ती खूप आहे. म्हणजे आपण शिक्षक म्हणून आपल्याशी महत्त्वाचं कलम जे आहे की कलम पंचेचाळीस, सहा ते चौदा वयोगटातील सर्व मुलांना सक्तीचं आणि मोफत शिक्षण मिळालं पाहिजे. आता ह्या कलमाचं अधिकारामध्ये रूपांतर झालं, आर टी ई आलाय, राईट टू एज्युकेशन झालं आहे. कारण स्वातंत्र्यानंतरही इतक्या वर्ष झाल्यानंतर अजूनही मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे या बाबतीमध्ये जी जागरूकता आहे ती काही कमी आहे. म्हणजे साधं पालकांचं आज सकाळी एक दहा पंधरा मिनिटाची ऑनलाईन मीटिंग होती ती, तरी काही काही पालकांना तो मेसेज मिळाला नाही. माझ्या घरातली एक गृहिणी, तिचाही दोष नाही, ती घरकाम करणारी, ती मग मला समज काय मा-, ताई पाच मिनिटाची तर मीटिंग होती, पाच मिनिटाच्या मीटिंगसाठी काय उगाच ऑनलाईन यावं. पण आपण आपल्या मुलांमध्ये हे रुजवलं पाहिजे आज संविधान का गरजेचं आहे. पाहते म्हटलं की हिंसाचार, आज साध्या साध्या घटना आपण पाहतो, आज शिक्षक आहोत आपण, की थोडा काही झालं कुठे काल परवाची मांजरीची घटना असेल की, अ, गॅदरिंगच्या कार्यक्रमामध्ये काय झालं लगेच, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या काळामध्ये हे संविधान लिहिलं असेल त्यावेळेस त्यांना वाटलं नसेल, कारण त्यावेळेस आपण ब्रिटिशांविरुद्ध लढत होतो. ज्यावेळेस आपल्याला भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस असं वाटलं की हे भारतातले लोक काय देश चालवणार, पण त्यावेळेस जे संविधान निर्माण झालं त्या संविधानाने आजही सगळ्यात मोठी लिखित राज्यघटना ही आपली आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस प्रत्येक मानवाला मानव म्हणून अधिकार मिळाला पाहिजे हे त्या संविधानामध्ये नमूद केलं. म्हणजे जात लिंग कोणतीही गोष्ट विचारात न घेता प्रत्येकाला दर्जा आणि संधीची समानता मिळाली पाहिजे, समानतेची स-, संधी, प्रत्येकाला संधी उपलब्ध झाली पाहिजे, संधीची समानता मिळाली पाहिजे. मग आज आपण पाहतो, मगाशी सर, अ, शिखरे सर म्हटले की पुढील काळामध्ये अनेक थोर पुरुषांच्या जयंती किंवा पुण्यतिथी हे संस्थेअंतर्गत साजरे केला जाणार आहे किंवा त्यांचे विचार, तर असं म्हणतात की थोर पुरुष आहे की डोक्यावर घेऊन नाचायची गोष्ट नाही, तर त्यांचे विचार डोक्यामध्ये गेले पाहिजेत आणि हे विचार काळाबरोबर मुलांच्या डोक्यामध्ये गेले पाहिजेत. आज संविधानाची प्रत तुम्ही आम्हाला दिली, खरंच आम्ही धन्य आहोत, कारण ती प्रत आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असली पाहिजे, मुलांना ती आपण दाखवली पाहिजे, मुलांना आपल्यालाच आज ती सगळी प्रत आपल्यालाही म्हणजे खरं दिली की आज आपल्यालाही ती सगळी प्रत, अ, पूर्ण वा-, पाठ नाही किंवा माहिती नाही एवढी वाचलेली, पण ते मुलांना ॲटलिस्ट संविधान म्हणजे काय, कारण काळाची गरज आहे. आज सातत्याने मागच्या लोकसभेच्या वेळेस सुद्धा म्हटलं जात होतं की संविधान बदललं जात आहे, किंवा असंही वारं गेलं की माननीय राजकीय विषय न घेता पण हातामध्ये पुस्तक, जे लाल पुस्तक आहे ते फक्त पुस्तक आहे, हे जेव्हा म्हटलं गेलं त्यावेळेस एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, संविधान हे पुस्तक नाही तर प्रत्येक मानवाला जगण्याचा अधिकार देणारी ही गोष्ट आहे, ती संविधान आहे. आमच्या बापाने संविधान लिहिलंय, पण आपल्या बापाने संविधान लिहिले, आपण ठामपणे बाहेर म्हणतो, पण त्या संविधानामध्ये कर्तव्य आहेत, अधिकार आहेत आणि त्याच्याच बरोबर जबाबदाऱ्या सुद्धा आहेत. जर तुम्हाला तुमचे अधिकार हवे असतील तर तुम्ही त्या जबाबदाऱ्या सुद्धा पार पाडल्या पाहिजेत. हा महत्त्वाचा विषय आहे. आणि आज तो मुलांना शाळेमध्ये शिकत असताना सुद्धा काही बोललं तरी राग येतो. त्या रागाचं रूपांतर आज फार मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. मग हिंसाचार असेल, मानसिक संतुलन, म्हणजे मुलांना मोबाईल दिला तर ते शांत बसतात आणि तो मोबाईल नाही दिला की झटक्यात त्यांना राग येतो. पण कुठेतरी या गोष्टींमध्ये बदल काळाची गरज आहे. आपण त्यांना मोबाईलद्वारे सुद्धा संविधानाची माहिती सांगू शकतो. शिक्षक तो प्रयत्न चांगला कर की ऑनलाईन आज मुलांना काही नाही तर आजचा दिवस संविधान दिन आहे. आज संविधान म्हणजे संविधान लिहायला दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस लागले. ते संविधान समजून घ्यायला मुलांना वेळ लागेल. पण एक चांगली गोष्ट आहे की आज आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये ती प्रास्ताविका आहे आणि जर ती प्रास्ताविका आपण नीट पाहिली, त्या प्रास्ताविकेतला एक एक शब्द जर आपण लक्षामध्ये घेतला तर तो शब्द किती महत्त्वपूर्ण आणि किती विचार करून त्या प्रास्ताविकेमध्ये आलेला आहे. आणि त्याचबरोबर आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये जे दहा गाभा घटक असतात, दहा मूल्य असतात, त्या मूल्यांचा जरी शिकवताना आपण मुलांना वारंवार उल्लेख केला तरी आपल्या लक्षामध्ये येईल की मुलांना संविधान किंवा कोणतंच मूल्य हे शिकवून कधीच कळणार नाही. ते तुमच्या पाठ्यपुस्तकामधून मुलांपर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आजचा हा संविधान दिन जो आहे तो या दृष्टीने मला महत्त्वाचा वाटतो की आजची परिस्थिती बदलत आहे. सगळे एकूण राजकीय असेल, सामाजिक असेल किंवा शाळेतील आणि महत्त्वाची म्हणजे मानसिक परिस्थिती सुद्धा बदलत आहे. आज मनाची शांती आपण जी म्हणतो ती सुद्धा खूप म्हणजे शिक्षक म्हणून काम करत असताना पालकांचा आणि शिक्षकांचाही संवाद, म्हणजे प्रत्येक पालकाला आपलं मूल एक आहे त्यामुळे ते जीवापाड करत होतं, पण शिक्षकांना आज वर्गातील प्रत्येक मुलं सांभाळायची आहेत. त्या दृष्टीने विचार करत असताना त्या सगळ्यांचा जर विचार केला तर आपल्याला सगळी मुलं समान आहेत. ते समानतेचाही महत्त्वाचा गुणधर्म किंवा समानता कशी रुजवली पाहिजे हे सुद्धा आपल्याला संविधानाने शिकवलेलं आहे. आणि ती प्रत्येकामध्ये समानता रुजली पाहिजे. प्रत्येक मूल मग तो हिरा आहे, त्याला आपण पैलू पाडायचं, सगळे तुम्ही शिक्षक आहात, सगळे आपण काम करत असतो. हे संविधानाने जे आपल्याला दिलेलं आहे की समानता, बंधुता, धर्मनिरपेक्षता ही सगळी मूल्य त्या संविधानामध्ये दिलेली आहेत. आणि ती आजच्या दिवशी आपण पुन्हा एकदा मुलांपुढे सांगत असतो. आजचा हा कार्यक्रम सर तुम्ही घेतला, म्हणजे या संस्थेद्वारे हा जो कार्यक्रम घेतला गेला याबद्दल खरंच खूप आभारी आहे. आणि डायरेक्ट ज्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर चित्रपट काढला, ती काळाची गरज आहे की काय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कळलं पाहिजे. माहिती सगळ्यांना आहे, पण ते कळणं जे आपण म्हणतो की फक्त त्यांनी संविधान लिहिलं, पण म्हणजे किती अभ्यास केला. आज त्यांच्या म्हणजे बुद्धिमंतांच्या यादी जेव्हा जगभरातली काढली गेली त्यातील भारतातील एक बुद्धिमान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची नोंद आहे. आणि ही महान व्यक्ती महामानव आहे, भारतरत्न आहे, त्यांच्यावर तुम्ही चित्रपट काढत आहात आणि तो चौदा एप्रिलला सादर होतोय. त्याबद्दल खरंच आम्हालाही तुमचं अभिनंदन आणि कौतुक आहे. आणि अशा व्यक्तीबरोबर आम्हालाही या ठिकाणी त्यांचे अनुभव ऐकायला भेटणार आहेत. तुम्ही आमचा सगळ्यांचा संविधानाची प्रत देऊन सत्कार केला आणि तुम्ही सगळे ज्येष्ठ आहात, सर्व शिक्षक शिक्षक वर्गही आहेत काही यातील, त्यामुळे तुम्हा सगळ्यांचेही धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.